सभा को संबोधित करने मैं जिन्हें आमंत्रित कर रही हूँ, उनका कहना है कि हम राजनीति करते इसलिए कि प्यार जग में जी सके, हम राजनीति करते इसलिए कि प्यार जग में जी सके और किसी आदमी का खून कोई आदमी न पी सके, कोई आदमी न पी कर सके। जब जब चित्राताई वाघ का आगमन सालेकसा के इस मंच पर हुआ है, तब तब भारी मतों से यहाँ पर इलेक्शन जीता गया है। ऐसी तड़पती हुई गरजती हुई नारी शक्ति वाघिन आज इस मंच पर विराजित हुई है। आकाश चाहे कितना ही विस्तीर्ण क्यों न हो और अंधकार चाहे कितना भी गहरा क्यों न हो, ये किसी के सामने हार नहीं मानती, क्योंकि इसमें साहस भी है, त्याग भी है, तीव्रता भी है और बलिदान भी है। आमंत्रित करने जा रही हूँ आज की नारी शक्ति महाराष्ट्र प्रदेश की महिला मोर्चा के अध्यक्ष महोदया एवं विधानसभा के आमदार महोदया माननीय चित्राताई वाघ।
प्रतिभाताई बहुत बहुत धन्यवाद. एक बार प्रतिभाताई परिहार के लिए जोर से तालियां बजाइए. आपकी भाषा ऐसी है, आपका बोलने का तरीका ऐसा है, जो बैठा है वो खड़ा हो जाएगा, जो खड़ा है वो चल रहा चल रहा चलने लगेगा और जो चल रहा है वो दौड़ेगा. इतनी शक्ती आपके शब्दों में है. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, मला सालेकसाला यायला अत्यंत आनंद होतो. मी कित्येक वेळेला तुमच्याकडे आले. कारू टोला झालं, हलबी टोला झालं, इकडे झालं, सगळ्याच ठिकाणी. कारण तुम्ही सगळ्या इतक्या कष्ट करणाऱ्या सगळ्या बहिणी आहात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजिबात कोणाचा विश्वासघात न करणाऱ्या. मागच्या वेळेला मी आले होते, हीच जागा होती, हा स्टेज होता, शेवटचा दिवस होता प्रचाराचा आणि त्या दिवशी आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं की या आपल्या भावाला संजय पुरामला विधानसभेत पाठवायचं आणि मैत्रिणींनो, तुमची शक्ती होती म्हणून संजय पुराम विधानसभेपर्यंत पोहोचला आणि आज तुमचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतोय. मराठी समजतं सगळ्यांना की हिंदी में बात करूं?
समजते मराठी.
हाँ?
समजते मराठी.
दोनों मिक्स करूं क्या? तो आज का दिन तो बहुत मेरे लिए तो बहुत अच्छा दिन है, क्योंकि जिन जिनके लिए मैं आती हूँ उन सारी आप सारी मेरी बहनों को देख के बहुत अच्छा लगता है. अभी ये जो चुनाव है ये आपके शहर का चुनाव है. अपना शहर कैसा हो, अच्छे रास्ते चाहिए, पानी चाहिए, लाईट चाहिए, अस्पताल चाहिए. ज्या ज्या काही सुविधा आपल्याला वाटतात त्या सगळ्या गावामध्ये असल्या पाहिजे, आपल्या शहरामध्ये छोट्याशा असल्या पाहिजे. मग त्याचं प्रतिनिधित्व आपण कोणाला देतो हे फार महत्वाचं असतं. आज अत्यंत सुशिक्षित अशा पद्धतीचे आपले नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार राजेंद्र बडोले, त्यांच्या बोलण्यातून तुमच्या लक्षात आलं असेल.
आणि म्हणून या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या गावाचा, आपल्या शहराचा विकास करणाऱ्या लोकांना मदत करण्याची, त्यांच्यासोबत उभं राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. मैत्रिणींनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज त्याच पद्धतीमध्ये आपले बडोले साहेब ज्यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय त्याच तत्वावर चालणार आहे. मी तर माझ्या सगळ्या बहिणींना सांगेन, रोज देवाच्या पाया पडतात तसं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करत चला. त्यांच्यामुळे आपण आहोत मैत्रिणींनो, नहीं तो हमें कोई नहीं पूछता. उन्होंने तभी सोचा था कि इन महिला शक्ति को वोटिंग का अधिकार देना चाहिए, मतदान का अधिकार देना चाहिए. सोचिए, अगर हमारा मतदान ही नहीं होता तो क्या हमको बुलाते? बुलाते क्या? कभी नहीं बुलाते. लेकिन महामानव डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी ने जो हमें अधिकार दिया है संजय, और उस अधिकार के तहत ये सारी बहनें तुम्हारे साथ, आपके साथ, पूरे ताकत के साथ खड़ी है. यही है हमारा एक वोट जो बहुत मजबूती का काम करेगा. लोग अभी पूछते हैं, जिसका जिक्र अभी संजय ने किया, भाजपा क्यों चाहिए? भाजपा इसलिए चाहिए कि कितने सालों से हम मतदान कर रहे हैं. हमारे दादी ने किया, नानी ने किया, माँ ने किया, हम कर रहे हैं, लेकिन इस पचास प्रतिशत आबादी के लिए किसी ने नहीं सोचा. वोट जरूर लिए हमारे, लेकिन महिलाओं के लिए क्या किया? मला सांगायला आनंद होतो, दोन हजार चौदाला जेव्हा मुख्य प्रधानमंत्री मोदीजी झाले त्यावेळेला त्यांनी बघितलं की या देशातल्या आपल्या महिला, ही मातृशक्ती रस्त्यावरती जाते टॉयलेटला. होते का संडास? होते का आपल्याकडे? होते का नव्हते? अगं बोलाल का नाही? होते का नव्हते? आता आहेत का? मोदीजी म्हणतात घरची इज्जत घरची बाई असते आणि ती फक्त घरची नाही, माझ्या देशाची इज्जत आहे. माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. बहिणी, आज तुम्ही बघा, आपल्या मुली बाळी लेका सुना सगळ्या जणी टॉयलेटमध्ये जातात. टॉयलेटला नाव पण दिलं इज्जत घर. शंभर टक्के जर शंभर योजना या मोदीजींच्या असतील त्याच्यातल्या पस्तीस टक्के योजना मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी आहेत, या देशातल्या प्रत्येक बाईसाठी आहे. आणि त्यांच्याच बरोबरीने काम करणारे आपले देवाभाऊ आहेत मैत्रिणींनो, जे तुमच्यासाठी काम करतात, अहोरात्र काम करतात, या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक घटकासाठी काम करतात. लाडकी बहीण योजना आवडली आहे का तुम्हाला? आवडली का नाही आवडली? लाडकी बहीण योजना झोपल्या सगळ्या बहिणी माझ्या, आवडली ना? बंद करायची का? हो काय ग, बंद करायची का? तुम्ही मागच्या काही बोलतच नाही. करायची का बंद?
लाडकी बहीण योजना जोपर्यंत आपला देवा भाऊ संजय भाऊ आपल्या सोबत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ शकत नाही. ती कोणी बंद करू शकत नाही. हे आपले सख्खे आणि पक्के भाऊ आहेत. आपला देवा भाऊ आपला सख्खा आणि पक्का भाऊ आहे. आपला संजय भाऊ आपला सख्खा आणि पक्का भाऊ आहे. या व्यासपीठावर बसलेली सगळी भावंड, ही सगळी भावंड आपल्यासाठी त्या ठिकाणी आहेत की ही लाडकी बहीण योजना बंद होता कामा नये. सख्ख्या भावांबरोबर, लाडक्या भावांबरोबर काही दोडके भाऊ पण आपल्याकडे आहेत. ते दोडके भाऊ गेले होते कोर्टामध्ये आणि त्यांनी सांगितलं की हे जे काय लाडक्या बहिणींना पैसे देतायत ते बंद करा, त्याची गरज नाहीये. कोण म्हणालं या काय पगारी आहेत. आपला अपमान प्रत्येक वेळेला केला गेला, आपल्याला हलक्यात घेतलं गेलं. मैत्रिणींनो, मला सांगायचं. आणि म्हणून जेव्हा तुमच्या दारामध्ये आम्हाला मतदान करा म्हणून जे कोण सांगतील, सांगायला येतील, तेव्हा त्यांना आठवण करून द्या, अरे भाऊ तूच तर गेला होता ना आमच्या विरोधामध्ये कोर्टात, त्या ठिकाणी आमचे पैसे बंद करायला. बघा, दीड हजारामध्ये बंगला बांधला जातो का? नाही. पण आज ते पैसे माझ्या हक्काचे पैसे. बँकेच्या इथं कधी जायला पण भीती वाटायची, अशी आज आमची सर्वसाधारण बहीण आहे, ती आज बँकेमध्ये जाते, तिचं खातं उघडलंय, जनधन खात्यामध्ये डायरेक्ट पैसे येतात. मी नेहमी सांगते, सात आठ तारीख आली, नऊ तारीख आली, दहा तारीख आली की महिलांची, लाडक्या बहिणींची चळवळ चालू होते, चुळबुळ चालू होते. एकमेकींना फोन करतो आम्ही, तुला आला का ग मेसेज, मला काऊन नाही आला, एकमेकींना विचारतात. मी म्हणते त्यांना सात तारखेपासून दहा तारखेपर्यंत नवऱ्याच्या मेसेजची नाही, देवाभाऊच्या लाडक्या बहिणीच्या मेसेजची आम्ही सगळ्याजणी वाट बघतो, कारण आमचा भाऊ आम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक महिन्याला पाठवत असतो. मला तुम्हाला एक चांगली गुड गुड न्यूज द्यायची की आता देवाभाऊने सांगितलं, जी माझी विधवा ताई असेल, जिला कोणी नाहीये, कोण घटस्फोटित असेल, एकल असेल, एकटी आई असेल जी मुलांना वाढवतीये, अशा महिलांना ज्यांच्याकडे वडिलांचा आधार कार्ड नाही, नवऱ्याचा आधार कार्ड नाही, अशा सुद्धा जवळपास एक कोटी महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे. जवळपास एक कोटी महिलांना. आणि मैत्रिणींनो, ही फार मोठी उपलब्धी आहे. मी नेहमी माझ्या सगळ्या महिला मोर्चाच्या सहकाऱ्यांना सांगत असते, बाबाच्या नादी लागू नका, बाईच्या नादी लागा. त्याच्यावर पण उलट्या सुलट्या चर्चा होतात, बातम्या छापून येतात. मला तर फार आश्चर्य वाटतं. अहो, बाई आपली असते, या घरामध्ये किती पण नवरा असू दे, नेता असू दे बाहेर, पण घरची नेता कोण आहे? कोण आहे का घरची नेता? आपण. आता संजय आणि सविता संजय आमदार आहे, पण घरची होम मिनिस्टर सविता आहे. सविताला विचारल्याशिवाय काय संजय एक पाऊल पुढे टाकेल? ही सगळ्यांच्या घरची परिस्थिती आहे. मी तर नेहमी सांगते, महिलांना तिसरा डोळा आहे, शंकर महादेवासारखा, भगवान महादेवासारखा तिसरा डोळा आहे. तुम्हाला भावांनो सांगते, आपको उतना ही दिखता है जो सामने दिखता है, हमें तो उसके आगे भी क्या चल रहा है वो भी दिखता है. इतनी दिव्य दृष्टि हमारे पास भगवान ने दी है. दिली है का नाही? अगं दिली का नाही? यांना काय जेवण बिवण ठेवलंय का? जेवण आहे, कळतं का नाही आपल्याला? आता आपण जे बोलतो तेवढंच यांना ऐकायला येतं, पण आपल्याला चार घराच्या पलीकडचं पण ऐकायला येतं, कोणाच्या घरात काय चाललंय. ही ताकद आहे, ही परमेश्वराने आम्हाला दिली है. घर में कोई आता है, आदमी लेके किसी को आते तो हम उनको बोलते, इनको वापस अपने घर में लाना नहीं. सांगतो का नाही? कारण का तिसरा डोळा देवाने आपल्यालाच दिलाय फक्त, बाकी यांना काय दिलेला नाही. यांना तर नेहमी सांगते, तुमचे पांढरे शर्ट कोणी चांगले धुतले नाही आमच्या वहिनींनी तर तुम्हाला कोण रामराम पण करायचं नाही, लक्षात ठेवा. इतकी मोठी मातृशक्ती आणि तिची ताकद आहे. आणि बाईला बरोबर माहिती असतं माझ्या संसारासाठी चांगलं काय, वाईट काय, कोण माझ्या मुलांसाठी उभं राहणार आहे, माझ्यावरती वेळ आली तर कोण उभं राहणार आहे, याची सगळ्यात चांगली माहिती ही घरातल्या बाईला असते. आणि मग जसं आपलं घर तसंच आपलं शहर आहे. मैत्रिणींनो, आपल्या शहरासाठी काय योग्य याचा विचार केला पाहिजे. मी खरंच तुमची खूप आभारी आहे की तुम्ही संजयला निवडून दिलं. एक आपला धडपडे आमदार, प्रत्येक वेळेला माझ्या आम-, आमगाव देवरीमध्ये काय काय आणता येईल याचाच विचार करत असतो. मंत्रालयात भेटला का इकडून तिकडे, अरे कुठं चालला तू? नाही ताई, मला ह्या डिपार्टमेंटमधून काम करायचंय, त्या डिपार्टमेंटमधून काम करायचंय. असा तुमच्या प्रगतीसाठी ध्यास घेतलेला असा आपला हा भाऊ आहे. थोडा टेढा आहे पण आपला आहे. आलं की नाही लक्षात? त्यामुळे या भावाचे हात बळकट करणं आपलं काम आहे. मला छान वाटलं की राजेंद्र बडोलेजी तुम्ही खूप सुंदर भाषण केलं. खरी गोष्ट आहे, जावयाचा मान राखला जातो. तुम्ही या गावचे जावई आहे. आमचे विनोदभाई अग्रवाल पण इकडचे जावई आहे, त्याच्यामुळे जावयांचा भाव वधारलेला आहे सध्या, काय विचारू नका. म्हणून मला असं वाटतं की याही वेळेला चांगल्या पद्धतीने सालेकसावासी आपल्या जावयाला निवडून पाठवतील आणि चांगल्या पद्धतीने या शहराचा त्या ठिकाणी कारभार चालू होईल. शहरामध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी कशा तुमच्यापर्यंत येतील याचा याचा सगळा व्यवस्थित नियोजन आपला संजय भाऊ आणि आपले राजेंद्र भाऊ त्या ठिकाणी करणार आहे. अभी नहीं तो कभी नहीं मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. त्यामुळे आधीची अशी वेळ होती की ज्या वेळेला इलेक्शन यायचं त्यावेळेला नवरा निघताना म्हणायचा, यशुपालभाई इसके ऊपर ठप्पा मारो, निकलते समय बोल के निकलते थे, इनके इसके ऊपर ठप्पा मारना है. अब हमारी बहन बोलती है, कमल का बटन दबाना है, उतना ध्यान रखिए. ये बहन बोल रही है हमारी. और मैं आप सभी को ये भी कहूंगी, हमारी बेटियां बहुत अच्छा पढ़ती है. किसी को डॉक्टर बनना है, किसी को इंजीनियर बनना है, लेकिन परिस्थिति नहीं है कि हम उसके लिए इतने पैसे खड़े कर सके. आपको ये भी एक गुड न्यूज मैं बता रही हूँ कि उनके देवा मामा ने उनके भांजियों के लिए हायर एजुकेशन पूरी तरह से फ्री किया हुआ है. अभी हमारी बेटी डॉक्टर भी बनेगी, पायलट भी बनेगी, इंजीनियर भी बनेगी और उसके लिए उसका देवा मामा और ये हमारा संजू मामा यहाँ पे खड़ा है. बहुत सारी योजनाएं आपका इंतजार कर रही है. आने वाले दिनों में महिलाओं का आर्थिक सक्षमता कैसे मिलेगी, इसके ऊपर हम काम कर रहे हैं और आगे जाके ये काम और भी बड़ा होगा. आपले लाडके देवा भाऊ मला नेहमी सांगतात, चित्राताई, भाषणाने पोट भरत नाही, महिलांच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि त्या कामाला दाम दिलं पाहिजे. आणि निश्चितपणे मैत्रिणींनो, येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्याही हाताला काम होणार आहे. बचत गटांची फार मोठी मुवमेंट चालू झालेली आहे, त्याच्यासाठी निधी केंद्र सरकारकडनं आलेला आहे. राज्यामधून सुद्धा आम्ही महिलांच्या सेवा सहकारी संस्था काढल्या. मला सविताला सांगायचंय की आमगाव देवरीमध्ये सुद्धा सविता महिला सेवा सहकारी संस्था काढायचं काम या इलेक्शन नंतर सुरू करायला पाहिजे. हो, हे आपल्याला चालू करायला पाहिजे, कारण ती कामं, शासकीय कामं, निमशासकीय कामं ही सेवा सहकारी संस्थांना देण्यात येणार आहे. तुम्हाला कुठे लांब जायची गरज नाही. सालेकसाच्या बाईला सालेकसामध्ये काम मिळेल आणि गोंदियाच्या बाईला गोंदियामध्ये काम मिळेल. अशा पद्धतीने देवाभाऊने आपल्यासाठी या सगळ्या स्कीम आणल्या. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद हा नेहमीच भारतीय जनता पार्टी समोर सोबत आणि आपल्या संजय सोबत राहिलाय. हा विश्वास त्यांनी कमवलाय. मी ज्या ज्या वेळेला मी संजयकडे बघते, मला खूप आनंद होतो. आता बघा, बचत बचत गटाचं भवन काय बनवणार आहे तू? बचत भवन बनवतोय महिलांसाठी. त्याचबरोबरीने देवाभाऊने प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेदचे मॉल बनवणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बनवलेल्या वस्तू विकायला जाणार आहे. देवाभाऊने आपल्याला इतकी ताकद दिली आहे, पन्नास टक्के तिकिटामध्ये सूट, घर सुद्धा. म्हणजे तुमच्या सगळ्यांकडे मोबाईल आहे का? एक नंबर सांगते, जरा सेव्ह करून ठेवाल. नंबर एकशे बारा आहे. कुठला नंबर आहे? अगं कुठला नंबर आहे? अगं नंबर कुठला? एकशे बारा. जरा बोलाल का, कुठला नंबर? कुठला ग? हा एकशे बारा नंबर तुमच्यासाठी देवाभाऊने आणलाय. तुम्ही कुठे पण असा, सालेकसाला असा, गोंदियाला असा, भंडाऱ्याला असा, गडचिरोलीला असा, ठाण्याला असा, पुण्याला असा, नागपूरला असा, तुम्हाला जिथे वाटेल माझ्या जीवाला भीती वाटते, कोणतरी माझा पाठलाग करते, मला छेडतंय, मला त्रास देतंय, कारण असे हरामखोर लांडगे हे समाजामध्ये वावरताना दिसत आहेत. यांना ठेचून काढण्यासाठी एकशे बाराचा नंबर आहे मैत्रिणींनो. तुम्ही त्या नंबरवर फोन केला, काही मिनिटामध्ये पोलीस त्या ठिकाणी येणार आहे. हे आपल्या सुरक्षेचं काम आपल्या देवाभाऊने केलंय, हे विसरू नका. तुम्हाला मी सांगत होते की कशी ताकद दिली आहे महिलांना.
आधी रात्री अपरात्री फोन येतात आम्हाला, आजही येतात. काय येतो फोन? बाई सांगते मला नवऱ्याने मारलं, घराच्या बाहेर काढलं, ताई जरा तुम्ही काही सांगा पोलिसांना. आम्ही फोन करतो पोलिसांना, तिलाही सांगतो एकशे बारा नंबर दाब, पोलीस येणार. पोलीस मामा येतात, त्या दाजीला आपल्या समजवतात आणि बहिणीला परत घेऊन जातात. काय म्हणतो म्हटलं, तो म्हणतो काही मी काही चूक नाही माझी, दारू पिऊन आला, मला मारलं, पोरांना मारलं आणि म्हणाला निघ माझ्या घरातून बाहेर. कुठे बसते ग तू, कुठे जाऊ म्हणे, मी बाहेर बसले दाराच्या बाहेर. रात्री दीड दोनची वेळ असते आणि अशा वेळेला मग पोलीस आपल्या मदतीला येतात. पण आता मोदीजींनी आणखीन सक्षम करायचं तुम्हाला ठरवलंय, आपल्याला ठरवलंय आणि त्यामध्ये पीएम आवासचं घर हे फक्त दादाच्या नाही, आमच्या ताईच्या सुद्धा नावावर असणार आहे, तुमच्या नावावरती असणार आहे. आणि मग आपल्या नावावर घर असेल आणि जर नवरा आला, काय सांगायचं त्याला? सांगायचं का? सांगायचं का? अगं हो का नाही? असं कधी तुमच्यासोबत होऊ नये मैत्रिणींनो. सगळ्यांचे संसार चांगले व्हावे हीच माझी सदिच्छा आहे. पण तुम्हाला सांगायचं हे होतं की कशा पद्धतीने आपलं महत्त्व वाढवायचं काम, महिलांना ताकद द्यायचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होतंय, आपल्या देवाभाऊच्या माध्यमातून होतंय. तुम्ही सगळ्या जणी फार हुशार आहात, सुज्ञ आहात. आता तर मी मगाशी म्हटलं तसं संजय, लाडक्या बहिणी फुल फॉर्म मध्ये एकदम, ते तर होणारच आहे. पण तुला माहित नाही की आता बहिणी किती जोरात आहेत. नवरा जरा गुरगुरायला लागला का त्याला आम्ही सांगतो, माहितीये का माझा भाऊ कोण आहे? आमचा देवा भाऊ आमचा भाऊ आहे, संजय भाऊ आमचा भाऊ आहे. हे महिला आता सांगायला लागल्या. आणि म्हणून मैत्रिणींनो, तुम्हाला इतकंच मला आज सांगायचंय, तुमचा जो विश्वास आहे, तुमचं जे प्रेम आहे, ते प्रेम संजू भाऊ बरोबर आणि भारतीय जनता पार्टी सोबत ठेवा. या निवडणुकीमध्ये राजेंद्र बडोले त्यांच्या बरोबर आपले सगळे सतरा उमेदवार हे या ठिकाणी, यांना सगळ्यांना निवडून द्या. तुमच्यातली लोक आहेत ही आणि अतिशय चांगलं काम राजेंद्र बडोले या ठिकाणी करतील हा मला विश्वास आहे. आणि नाही केलं तर आपण आहोतच ना. हो, एक एका हाताने संजयचा कान धरू आणि दुसऱ्या हाताने राजेंद्रचा कान धरू, पण अशी वेळ आपल्यावरती येणार नाही हा सुद्धा मला विश्वास आहे. तुमचं प्रेम, तुमचा विश्वास हा सतत भारतीय जनता पार्टी सोबत ठेवा, एवढं सांगायला मी आधी आहे मैत्रिणी. आणखीन माझा एक मंत्र राहिला सांगायचा, तो पण सांगितला पाहिजे. इलेक्शनचे दिवस आहेत, हा बरोबर, इलेक्शनचे दिवस आहेत, पार्ट्या चालू झाल्या असतील. नवरा कधीतरी येतो आणि सांगतो आज खाना मत बनाना, तो समझ जाओ किधर जा रहे हैं, जाने दो और खाने भी दो, घर पे आएंगे तो पहले बोलना है खा कुणाचं पण मटन, पण दाब कमळाचं बटन. सांगाल का नाही? सांगाल का नाही ग?